जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या अनुषंगाने आज 25/4 लवंग येथे महाराष्ट्राचं अजातशत्रू नेतृत्व विजयसिंह मोहिते पाटील साहेब, माळशिरस तालुक्याचे दमदार आमदार उत्तमराव जानकर साहेब आणि माळशिरस तालुक्याचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे युवा नेते धवलसिंह मोहिते पाटील यांची दमदार सभा आज इथं झंझावातामध्ये पार पडली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन्ही उमेदवार जिल्हा परिषद गटाचे मारुती लोंढेही आपल्यासोबत आहेत आणि लवंग पंचायत समिती गणाच्या कोमल पाटील ताई ह्यासुद्धा आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. एकंदरीत काय सांगाल, आज मोठ्या प्रमाणात तुमची झंझावत अशी सभा या प्रमुख नेते मंडळीच्या उपस्थितीत पार पडली. एकंदरीत वातावरण कसं तयार झालेलं आहे, काय वाटतंय? आता निवडणूक पुढं चाललेली आहे, वातावरण निवडणुकीचं सुद्धा गरम होताना आपण पाहायला लागलोय, काय सांगाल?
ही निवडणूक आदरणीय विजयसिंह शंकररावजी मोहिते पाटील, आदरणीय बाळदादा यांच्या आणि आपल्या तालुक्याचे आमदार साहेब, खासदार साहेब <clears throat> Ranjitsinh Mohite Patil साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली लढत असताना, डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली लढत असताना मोहिते पाटील कुटुंब एकत्र आलं याच्यामध्येच खूप आनंद आहे. कारण की पूर्व भाग हा मोहिते पाटील कुटुंबाचा बालेकिल्ला आहे. या बालेकिल्ल्यात आता मला तर असं कुठं जाणवत नाही आताची संख्या बघितली तर, की म्हणजे आम्हाला विजयाची खात्री म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
अतिशय मोठ्या प्रमाणात तुमच्या मतदारसंघातील जनता, महिला इथं उपस्थित होत्या. धवलसिंह मोहिते पाटील हे युवा नेतृत्व उपस्थित होतं. तुम्हाला काय त्यांनी कानमंत्र दिलेला आहे? काय निवडणूक सध्या पुढं चाललेली दिसत आहे, काय घडल पुढं चालून? 7 तारखेला या निवडणुकीचं मतदान होणार आहे, 9 तारखेला लगेच काउंटिंग मतमोजणी आहे, काय सांगाल?
आम्हा दोघा उमेदवारांना म्हणजे लवंगणातील आमच्या <clears throat> कोमलताई पाटील यांना आणि मला जिल्हा परिषद अनुसूचित प्रवर्गातून मी उभा आहे माळीनगर गटासाठी, तर हे जनतेने पूर्ण आमच्यावरती विश्वास ठेवून विकासाच्या आणि मोहिते पाटील कुटुंबाच्या आजपर्यंत आलेल्या राजकीय संस्कृतीच्या याच्यावरती विश्वास ठेवून त्यांचा आम्ही पाईक या नात्याने आमच्यावरती विश्वास ठेवून आमच्या पाठीमागं मतदान स्वरूपी आशीर्वाद द्यावा एवढी मतदारांना आवाहन करतो.
आपल्यासोबत बोलण्यासाठी लवंग पंचायत समिती गणाच्या उमेदवार कोमलताई पाटील आहेत. मॅडम, काय सांगाल, एकंदरीतपणे आज झंझावत अशी सभा पार पडलेली आहे. राज्याचे अजातशत्रू नेतृत्व विजयदादा होते, युवा नेते धवलसिंह मोहिते होते, माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तमराव जानकर होते. एकंदरीत निवडणुकीचं वातावरण गरम व्हायला लागलेलं आहे, तुम्हाला कसा प्रतिसाद आहे?
आज आमची जी झंझावत सभा, प्रचार सभा झाली त्यानिमित्त आलेले आपले सर्व हे मान्यवरांचे मी पहिला इथं स्वागत करते आणि तसंच या सभेच्या आधीही मी आधी सांगते आणि या सभेनंतरही की आमचा हा विजय लवंग गणातून आपल्या पूर्व भागातून हा निश्चयच आहे आमच्या विजयाचा आणि आम्हाला लोकांकडून भरपूर प्रतिसाद मिळत आहे आणि ह्या सभेनंतरही आम्हाला मोठ्या प्रमाणात विजयाची एक खात्री आहे.
विजयसिंह मोहिते पाटील स्वतः सभेत होते, युवा नेते होते, काय सांगाल, काय कानमंत्र मिळाला? निशांतदादांनी सगळ्यांचा आभार मानलं, त्याच्या अगोदर काय बोलणं झालं होतं का? निवडणुकीची रणनीती कशी ठरलेली आहे?
आमची निवडणुकीची जेव्हा आम्ही फॉर्म भरला आणि जेव्हापासून आमची प्रचार सुरू झाला तेव्हापासूनच आमच्या एक एक रणनीती आखत आखत आम्ही सर्व आमच्या प्रचार केलेला आहे आणि त्यातून आम्हाला जसजसा लोकांचा लवंगणातील पूर्ण गावातील ग्रामस्थांचा सर्वांचा जसा जसा आम्हाला त्यांची प्रतिक्रिया मिळते आहे, जसं त्यांचा आम्हाला तिथून सन्मान आदर होतो आहे, त्यातून आम्हाला नक्कीच यातून एक समजून येते की आपण विजयाच्या दिशेनेच चाललेलो आहे. आणि निशांतदादांनी पण जे आभार मानले ते पहिली गोष्ट मोहिते पाटील कुटुंबीय हे एकत्र आले त्यातलाच एक आभार मानण्याचा तो आनंद होता आणि यापुढेही आम्ही विजयाची नक्कीच ग्वाहीच देत आहे.
या सभेसाठी महिलांनी सुद्धा उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला, काय सांगाल?
नक्कीच महिलांसाठी मी खूप आनंदित आहे की आमच्या पूर्ण महिला सर्व या सभेसाठी उपस्थित राहिला आणि जेव्हापासून प्रचार सुरू झाला आहे तेव्हापासून सर्व आमच्या महिला माझ्या पाठीशी, पूर्ण मोहिते पाटील कुटुंबियांच्या पाठीशी आणि सर्व आमच्या या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ह्या निवडणुकीच्या विजयासाठी खंबीरपणे माझ्या पाठीशी आहे, पूर्ण मोहिते पाटील परिवारांच्या पाठीशी आहे आणि हो.
तर मित्रांनो, या होत्या लवंग पंचायत समिती गणातील पंचायत समितीच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या अधिकृत उमेदवार कोमलताई पाटील आणि माळीनगर जिल्हा परिषद गटाचे मारुती लोंढे. एकंदरीतपणे आज 25/4 येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आणि त्यांच्या मित्रपक्षांची जाहीर अशी झंझावती सभा पार पडली. या सभेनंतर आपण त्यांना बोलतं केलेलं आहे. माझे मित्र रियाज मुलानीसह मी आमिर मोहोळकर, 25/4 लवंग.